Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कृषी विज्ञान केंद्र के व्ही के गोंदिया भरती दोन हजार चोवीसची ही भरती आहे. शैक्षणिक पात्रता S S C, agricultural diploma, M S C I T, M S C agri and pathology. वेतन दरमहा नऊ हजार ते पस्तीस हजारापर्यंत असणार आहे आणि वयोमर्यादा ही अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. निवड प्रक्रिया ही मुलाखतीवर होणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. पण ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी ज्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्याने नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकनवर जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट. या ऑफिशियल वेबसाईट खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे रिक्रुटमेंट दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि नंबर फोरची जी ADVERTISEMENT आहे, one two three four senior scientist head कृषी विज्ञान केंद्र गोंदिया, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आपली ॲडव्हर्टाईज डाउनलोड होणार आहे. ही पी डी एफ डाउनलोड करून व्यवस्थित वाचून घ्यायची. ही जी ADVERTISEMENT आहे ती Adhoc बेसिसवर आहे, Contractual बेसिसवर आहे आणि यंग प्रोफेशनल एक, M S C agriculture, plant pathology thirty five thousand. Desirable knowledge जे आहे ते डिझायरेबल असणार आहे, पण एज्युकेशनल क्वालिफिकेशन इम्पॉर्टंट असणार आहे. Skilled helper one, agri diploma, M S C I T fifteen thousand, peon one, S S C nine thousand. तर age limit thirty five years असणार आहे. फाईव्ह इयर्स रिलॅक्सेशन असणार आहे S C, S T, N T, three years O B C as per university norms. त्यानंतर जॉब डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी एलिजिबल असाल त्याचं जॉब डिस्क्रिप्शन वाचून घ्या आणि Adhoc बेसिसवर आहे. थर्टी फर्स्ट मार्च ट्वेंटी सिक्सपर्यंत हे जॉब असणार आहे, म्हणजे तीन वर्ष आणि इंटरव्ह्यू असणार आहे. एलिजिबल कॅन्डिडेटला सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला अकरा वाजता ओरिजिनल डॉक्युमेंट सकट सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी घेऊन, पासपोर्ट साईज घेऊन इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहायचं आहे. तर ही होती आजची वेकन्सी. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.